आज दिनांक 1 जुलै 2024 रोजी आदरणीय सौ सायली अक्षय महामुने यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री रमेशजी महामुने, निवृत्त विस्तार अधिकारी, यवतमाळ यांच्या सुनबाईच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी महामुने परिवार यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या 172 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी आदरणीय आमचे मार्गदर्शक तथा आधारवड आदरणीय रमेशजी महामुने सर, आदरणीय अनंतराव कौलगीकर सर LIC development officer होते आणि आजसुद्धा या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. सतत या बेघर बांधवांना मायेचा घास देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि आजसुद्धा या ठिकाणी आदरणीय सौ सायली अक्षय महामुने यांच्या वाढदिवसानिमित्त या निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय रमेशजी महामुने सर, निवृत्त विस्तार अधिकारी, LIC विभाग, यवतमाळ यांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आदरणीय रमेशजी महामुने सर, LIC विकास अधिकारी, यवतमाळ यांच्या सुनबाईच्या वाढदिवसानिमित्त विशेष करून या ठिकाणी 172 बेघर बांधवांना सायलीताई यांच्या वाढदिवसानिमित्त भोजन सेवा दिली जात आहे. या भोजन सेवेला विशेष हा उपक्रम आणि खरे गरजू, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी महामुनी परिवारांकडून देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी आमचे मार्गदर्शक तथा आधारवड आदरणीय अनंतराव कौलगीकर सर, जे या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला सुरुवातीपासून मूळ पाया भरण्याचं काम आज आदरणीय अनंतराव कौलगीकर सरांनी केलेलं आहे. आणि आज सरसुद्धा या ठिकाणी भोजन वाढण्यासाठी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी देत आहेत. निराधारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं कार्य या ठिकाणी अनंतराव कौलगीकर सरांनी केलेलं आहे. यासोबतच त्यांचे मित्र आदरणीय रमेशजी महामुनी सरसुद्धा LIC development विकास अधिकारी यवतमाळ येथे होते आणि आज सर रिटायर्ड झाले, परंतु आपल्या सुनबाईचा जन्मदिवस अशा खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी गरज आहे, ज्यांना मायेचा घास हवा आहे, जे निराश्रित आहेत, निराधार आहेत, अशा निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा व्हावी, त्यांच्या पोटात मायेचा घास जावा, यासाठी आनंदाने या बेघर बांधवांच्या पोटात मायेचा घास भरवण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण महामुने परिवार, ताईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल ताईंचे सुद्धा शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
निराश्रित अशा बेघर बांधव आहेत मित्र. Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे एकूण आजपर्यंत या अडीच वर्षामध्ये जवळपास 559 बेघर बांधवांना निवारा देण्यात आलेला आहे आणि 419 बेघर प्रभूजींना बरं करून त्यांच्या घरपोच सुरक्षित पोहोचवण्याचं काम या ठिकाणी Nandadip Foundation व सर्व यवतमाळकरांनी केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या दानामुळं ही सेवा अलगद पार होते आहे. आदरणीय महामुनी सरांनी मुलांचा लग्न वाढदिवससुद्धा या निवारा केंद्राला मदत देऊनच साजरा केला होता. आजसुद्धा आज सुनबाईचा वाढदिवस आहे आणि या सुनबाईच्या जन्मदिनानिमित्तसुद्धा माझ्या बेघर प्रभूजींना भोजन सेवा व्हावी याकरिता या ठिकाणी येऊन अन्नदान केले जात आहे. त्याबद्दल महामुनी सरांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे आणि प्रत्येक वेळी मदतीचा हात देण्याचं काम महामुनी सर करीत असतात. आणि आज सरसुद्धा या ठिकाणी, मॅडमसुद्धा या ठिकाणी येऊन वाढण करत आहेत. आपला अमूल्य वेळ या ठिकाणी देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल महामुनी परिवारांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. खायले या ठिकाणी
तब्येत ऐसे कैसे रहेंगे अच्छी?
लाडकी बहीण खूप लाडकी आहे.
हाँ.
हो, पण दिसते आता.
काय भात नाही पाहिजे?
पाहिजे काय? गोड खातो ना तू? भाजी.
ते जमून जातं गोड.
काय
पोळी अर्धी केली. माणसं याचेच आहे.
हां.
माणसं याचेच आहे.
हे लेडीज होते का?
हो.
या ठिकाणी निराधार बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी महामुनी परिवाराने केलेलं आहे. आदरणीय सौ आरतीताई महामुनी यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त कुठेही पार्टी अथवा वेगळा खर्च न करता या निराधार खऱ्या गरजूंना, ज्या मानसिक संतुलन हरवलेलं आहे अशा निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी महामुनी परिवाराने केलेलं आहे. त्याबद्दल महामुनी परिवाराने करावे तेवढे कौतुक कमी, कारण दरवर्षी आणि वर्षातून जवळपास 4 ते 5 वेळा तरी महामुनी परिवार भोजन सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी करते आहे. आदरणीय
कोणाचा विषय?
Rameshji Mahamuni sir, LIC development officer Yavatmal यांची सुनबाई आहे आरतीताई आणि सौ आरतीताईचा आज जन्मदिवस आहे आणि जन्मदिवस इतक्या आनंदाने इतक्या खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, निराधार आहेत, निराश्रित आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना कुणीही सांभाळायला तयार नाही, अशा निराधार मानसिक संतुलन हरवलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी महामुनी परिवार, महामुनी ताईसुद्धा आलेले आहेत आणि या ठिकाणी वाढण करण्याचं कार्य या ठिकाणी महामुनी परिवार करते आहे.
चलो हो जाओ, सामने हो जाओ.
त्याबद्दल महामुनी ताई, महामुनी सर व आदरणीय अनंतराव कौलगीरकर सर यांचेसुद्धा शतशः आभार आहे, कारण आपण पाठीशी या Nandadip Foundation च्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात म्हणून ही सेवा कार्य अलगद पार होते आहे आणि आपण सर्वांनी दिलेली हे सेवा कार्य या नंददीपला यशस्वी करण्याचं काम करते आहे.
आणखीन एक द्या ना. आणखीन एक.
त्याबद्दल आपल्या सर्वांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आतापर्यंत मित्र हो जवळपास 419 बेघर बांधवांना बरं करून संपूर्ण भारतभरात सोडण्याचं कार्य Nandadip Foundation ने केलेलं आहे आणि ते सर्व आपल्या सर्वांच्या आशीर्वादानेच, सर्व काही दानदात्यांमुळेच हे चालत असलेली मनोभावे मानव सेवा या ठिकाणी अलगद पार होत आहे.
काय मग भाजी पाहिजे आली बाई?
त्याबद्दल आपण सर्वांनी दिलेले दान यशस्वी वाटेवर जात आहे आणि आपण केलेले सत्कर्म सत्कार्य या सेवेला अगदी यशस्वी वाटेवर नेत आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी जे मदत केली, जे दान दिले, हे दान यशस्वी झाल्याचा या ठिकाणी आनंद होतो. आदरणीय महामुने सर, आदरणीय रमेशजी महामुने सर यांच्या मुलाचा सुद्धा लग्नाचा दिवस जो होता त्या दिवशी सुद्धा 11,000 रुपयाची भरीव मोठी मदत करून या महामुनी परिवाराने एक विशेष सेवा कार्य या ठिकाणी केलं होतं. कारण लग्न होऊन नवीन जोडपं ज्या दिवशी बंधनामध्ये अडकतं आणि त्या बंधनामध्ये एक सामाजिक दायित्व पूर्ण व्हावं म्हणजे त्या जोडप्यांनी लग्न झाल्यानंतर सामाजिक कार्यामध्ये आपला मोलाचं सहकार्य करावं या हेतूने लग्न दिनानिमित्तसुद्धा त्या दिवशी 11,000 रुपयाची भरीव मोठी मदत या महामुनी परिवारांनी केली होती, आदरणीय रमेशजी महामुनी सरांनी केलेली होती. आणि 1000 नातेवाईकांमध्ये, 1000 मित्रपरिवारांमध्ये 11,000 रुपयाची देणगी त्या स्टेजवर दिली होती आणि खूप मोठं सत्कार्य त्या ठिकाणी सत्कारसुद्धा Nandadip Foundation चा केला होता आणि त्यामुळे बरेच मंडळी या Nandadip Foundation ची त्या निमित्तातून जुळल्या गेली.
असं हे आमचं आधारवड आदरणीय रमेशजी महामुने सर यांचा आज सुनबाईचा जन्मदिवस आहे आणि सुनबाई आरतीताई ह्या पुण्याला असतात, <coughs> तरीसुद्धा त्यांचा जन्मदिवस खऱ्या गरजूंना, खऱ्या बेघरांना, खऱ्या निराधारांना या ठिकाणी मायचा घास देऊन वाढदिवस साजरा केला जातो आहे. अशा या महामुनी परिवारास आम्ही वंदन करतो. जय हिंद, जय गाडगे बाबा. राजभाऊ, किती लोक राहिले? सर नमस्कार.
आजच्या दिवसाला शुभेच्छा तुम्हाला.
आज डॉक्टर डे आणि आदरणीय दीपक गरजोडे सर या ठिकाणी डॉक्टर दीपक गरजोडे सर आलेले आहेत. सर, आपणास डॉक्टर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्याचं कार्य महामुनी परिवारांच्याकडून केलं जात आहे. त्याबद्दल महामुनी परिवार यवतमाळ यांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे. देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी. देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूतार्थाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव मूर्तीत नामावे, तीर्थक्षेत्रात ना गावे. देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.